नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होईपर्यंत सभागृहाचं कामकाज रोखण्याचा विरोधकांचा पवित्रा. विरोधकांना चर्चा करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे, एकनाथ खडसे. सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तात्काळ निर्णय न घेतल्यास काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल, अशोक चव्हाण. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना आज सवलत, एकोणीस डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद, कामकाजात वारंवार अडथळे. आणि कांद्याचे भाव पडल्यामुळे नाशिकमध्ये नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी आज कांद्याचे लिलाव बंद. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज गदारोळ झाल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विधानसभेत शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावर आज सुरुवातीपासूनच विरोधकांनी गदारोळ सुरू केला. विधानसभेत विरोधकांनी केलेल्या मागणीनुसार शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावर नियम दोनशे त्र्याण्णव ऐवजी नियम दोनशे सत्त्याण्णव अन्वये प्राधान्यक्रमानं चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. तेव्हा काँग्रेस सदस्य अधिक आक्रमक होऊन संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी चर्चा नको, घोषणा हवी अशी नारेबाजी करत हौद्यात उतरले आणि गोंधळ सुरूच राहिला. या गोंधळात काही शासकीय विधेयकं पटलावर ठेवण्यात आली. आजच्या लक्षवेधी सूचना पुढे ढकलण्यात आल्या आणि दोनशे त्र्याण्णवचा प्रस्तावही उद्यापर्यंत पुढे ढकलण्यात आला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकारनं कर्जमाफी द्यावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. माणिकराव ठाकरे यांनीही सरकारवर टीका करत कर्जमाफी जाहीर करणार नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही असा इशारा दिला. सरकारची चर्चेला तयारी आहे, तातडीने चर्चा सुरू करा असं महसूल मंत्री आणि सभागृह नेते एकनाथ खडसे यांनी सांगितलं. खडसे बोलत असतानाही विरोधकांची घोषणाबाजी सुरूच होती असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विरोधकांना चर्चेत रस नाही, त्यांना फक्त शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे असा आरोप खडसे यांनी यावेळी केला.
चर्चेला सुरुवात करा, सरकारची तयारी आहे. मग जर सरकारच्या चर्चेला तयारी आहे, आत्महत्या असतील, कापसाचे भाव असतील, अन्य साऱ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आज सत्ताधारीच पक्षाचा प्रस्ताव आहे, त्यांचा नाही आहे, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे आणि त्याच्यावर चर्चेला आम्ही तयारी दाखवलेली आहे. पण चर्चा करण्यामध्ये विरोधकांना रस नाही आहे. यांना निवड त्याचं राजकारण करायचं आहे. जर चर्चेला मागताय तुम्ही आणि आम्ही स्वीकारतो आहोत तर मग काय येत नाही. यांना या आत्महत्येशी काही घेणं देणं नाही आहे. काँग्रेसचा आज मोर्चा असल्यामुळे सभागृह बंद पडावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या कारणासाठीच त्यांनी हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक हे सभागृह बंद पाडलेलं आहे. सरकार सर्व प्रश्नांच्या बाबत गंभीर आहे. सभागृहामध्ये चर्चा झाल्यानंतर त्याची नीटपणे उत्तर आम्ही देणार आहोत.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी सरकारला घेरत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी आज नागपूर विधिमंडळ परिसरातही आंदोलन करत घोषणाबाजी केली. राज्यातलं सरकार हे जनतेच्या हितासंबंधी निर्णय घेण्यात संपूर्णपणे अपयशी ठरलं आहे असा आरोप त्यांनी केला आहे. तसंच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी यावेळी पुन्हा लावून धरण्यात आली.
या राज्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती या सरकारने करावी. खरं तर फडणवीस आणि ठाकरे यांच्या जोडीचं सरकार मध्ये यायच्या अगोदर या दोन्ही जोडीने सांगितलं होतं राज्याच्या जनतेला की आम्हाला सत्ता द्या, आम्ही आपली सातबारा कोरा करू. आज सत्तेत येऊन एक वर्ष झालं, आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही दिलेला जनतेला शब्द पूर्ण करा आणि आज अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला कर्जमुक्ती देऊन दिलासा द्या.
आत्महत्याला प्रवृत्त झालेले शेतकरी पुन्हा तुम्ही आत्महत्या करा, सावकारच्या दारातून उभे राहा, अशा प्रकारचं हे दुर्दैवी धोरण या सरकारनं घेतलेलं आहे. केवळ मोर्चा करता नाहीये, आज मोर्चा आहे, उद्या आणि परवा सुद्धा सभागृहामध्ये जो पण आमच्या मागण्या मान्य होत नाही तो आमची भूमिका कायम राहणार आहे.
दुष्काळामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी आणि शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी काँग्रेसनं आज नागपुरात मोर्चा काढला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दीक्षाभूमीपासून ते विधानभवनाच्या परिसरापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफी तसंच डाळीचे वाढते भाव यासह विविध मुद्दे या मोर्चात उपस्थित करण्यात आले. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय तात्काळ घ्यावा, अन्यथा काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिला आहे. विधिमंडळ परिसरातल्या काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आज काढण्यात आलेल्या मोर्चात भाजपाबद्दल असलेल्या नाराजीचं प्रतिबिंब पाहायला मिळालं असं चव्हाण म्हणाले. केंद्र सरकारकडे सातव्या वेतन आयोगाकरता पैसे आहेत, मात्र महाराष्ट्राला द्यायला पैसे नाहीत अशी टीका त्यांनी केली.
नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज न्यायालयात हजर न राहण्याची सवलत दिल्लीतल्या एका न्यायालयानं दिली. मात्र येत्या एकोणीस डिसेंबरला सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं त्यांना दिले आहेत. या प्रकरणातल्या सातही आरोपींना आज न्यायालयात हजर राहण्यासाठी सप्टेंबरमध्येच निर्देश देण्यात आले होते, असं हा खटला भरणारे भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं. एकोणीसशे अडतीसमध्ये जवाहरलाल नेहरूंनी सुरू केलेल्या नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राची प्रकाशन संस्था विकत घेण्याच्या व्यवहारात सामील असणाऱ्या कंपनीत गांधी कुटुंबियांचे समभाग असल्याचं स्वामी यांनी म्हणलं आहे. या सर्व व्यवहारातच फसवणूक आणि विश्वासघात झाल्याचा आरोप स्वामी यांनी केला आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे पडसाद आज संसदेतही उमटले. आजच्या दिवसाचं कामकाज सुरू झाल्यापासूनच काँग्रेस खासदार लोकसभा आणि राज्यसभेतही हौद्यात उतरून सरकारच्या विरोधात घोषणा देऊ लागले. या गोंधळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारपर्यंत वारंवार तहकूब होत राहिलं. दुपारी तीन वाजता लोकसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेस सदस्य पुन्हा हौद्यात उतरून घोषणा देऊ लागले. तृणमूल काँग्रेसचे सदस्य सुदीप बंदोपाध्याय यांनी सर्व विरोधी पक्ष काँग्रेसबरोबर असल्याचं सांगून नॅशनल हेरॉल्ड विषयाला राजकीय रंग दिला जात असल्याचा आरोप केला. संसदीय कामकाज राज्यमंत्री राजीव प्रताप रुडी यांनी बंदोपाध्याय यांचे आरोप खोडून काढले. हा विषय न्यायालयात प्रविष्ट असल्यामुळे सरकार त्याचा मुद्दा बनवत नाही असं स्पष्ट करून विधिमंत्री सदानंद गौडा यांच्या मताला पाठिंबा दर्शवला. सदस्यांनी याविषयी आपली मतं सभागृहात मांडावीत असंही रुडी यांनी सांगितलं. परंतु काँग्रेस सदस्यांनी सातत्याने घोषणाबाजी करून विरोध सुरूच ठेवल्यानं उपसभापती एम थंबीदुराई यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. नॅशनल हेरॉल्ड हे भ्रष्टाचाराचं गंभीर प्रकरण आहे, त्यावर न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. न्यायालयीन प्रक्रियेशी सरकारचा कोणताही संबंध नाही, त्यामुळे या मुद्द्यावरून काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणू नये असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट करूनही काँग्रेस सदस्यांनी गोंधळ सुरूच ठेवला. त्यामुळे उपाध्यक्ष पी जे कुरियन यांनी राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी नॅशनल हेरॉल्डवरून सरकारवर टीका केली. यानंतर माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी एका पत्रकार परिषदेत नॅशनल हेरॉल्डविषयी सरकारची भूमिका स्पष्ट केली. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचा संसदेच्या कामकाजाशी संबंध लावणं चुकीचं आहे. न्यायालयीन निर्णयात सरकार हस्तक्षेप करू शकत नाही असंही रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. नाशिक जिल्ह्यात घसरलेल्या कांद्याच्या भावामुळे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच असून आज नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी कांदा लिलाव बंद पाडण्यात आले. तसंच रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे दोन ते तीन तास चाललेल्या रास्ता रोकोमुळे वाहतूक ठप्प झाली होती. नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी केंद्र शासनानं तातडीने निर्यात मूल्य कमी करावं आणि जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून कांद्याला वगळावं अशी मागणी केली आहे. या प्रश्नावरून काल लासलगावसह वणी, नांदगाव, मनमाड आणि पिंपळगाव बसवंत या ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून कांदा लिलाव बंद पाडले होते. तर शनिवारी चांदवडमध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला होता.
झारखंडमध्ये रामगड इथे आज हावडा भोपाल एक्सप्रेसनं एका चारचाकीला धडक दिल्यानं तेरा जण ठार झाले. यात पाच बालकांचा समावेश आहे. हरियाणातल्या पलवल इथंही आज लोकमान्य टिळक हरिद्वार एक्सप्रेस आणि ईएमयू रेल्वेगाडी यांच्यात अपघात झाला. यात ईएमयू रेल्वेगाडीच्या चालकाचा मृत्यू झाला असून अन्य चालक आणि गार्ड जखमी झाले आहेत. ईएमयू रेल्वेच्या चालकाला सकाळी धुक्यामुळे सिग्नल न दिसल्यानं ईएमयू मागून एक्सप्रेसनी धडकली. त्यामुळे या मार्गावरच्या पंधरा रेल्वेगाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाच्या फलाट क्रमांक पाचच्या बफर एंडला आज सकाळी रेल्वेगाडी धडकली. यात कुणीही जखमी झालं नाही, मात्र फलाटाचं नुकसान झालं. हवामान. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथं दहा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान अठरा. नागपूर एकतीस आणि बारा. पुणे तीस तेरा. औरंगाबाद बत्तीस तेरा. नाशिक तीस अकरा. कोल्हापूर तीस सोळा. रत्नागिरी छत्तीस एकवीस. सोलापूर बत्तीस सतरा आणि अमरावती एकतीस आणि पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होईपर्यंत सभागृहाचं कामकाज रोखण्याचा विरोधकांचा पवित्रा. विरोधकांना चर्चा करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे, एकनाथ खडसे. सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तात्काळ निर्णय न घेतल्यास काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल, अशोक चव्हाण. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना आज सवलत, एकोणीस डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद, कामकाजात वारंवार अडथळे. आणि कांद्याचे भाव पडल्यामुळे नाशिकमध्ये नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी आज कांद्याचे लिलाव बंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय मतिमंद पुनर्वसन दिन. आज समाजात तीन टक्के एवढ्या प्रमाणात असलेल्या मतिमंदांच्या विकासासाठी तसंच त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध सामाजिक संस्था आणि शासकीय पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. या सकारात्मक बदलासाठी विविध स्तरावर सुरू असलेले प्रयत्न, त्यामधील अडचणी आणि त्यावरील उपाययोजनांविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईतल्या आशियाना या मतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका विश्वस्त सुहासिनी मालदे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.